भाऊ, काय अडचण आहे नेमकं, कशामुळे काय?
काल अ, निवडणूक झाली. निवडणुकीसाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी माझी मुलगी, माझी धाकटी मुलगी आणि कृष्णाबाई माझा मुलगा हे दोघे या मंगरूळ मतदारसंघ संघाच्या रिंगणामध्ये जिल्हा परिषद मेंबर उमेदवार म्हणून आणि पंचायत उमेदवार म्हणून उभे आहेत. या दोघांचा प्रचार अगदी जोरात चाललेला आहे आणि या प्रचारामध्ये दोघे शंभर टक्के निवडून येणार आहेत. हे दोघे निवडून येणार आहेत म्हणून विरोधकाच्या खा- पायाखाली वाळू संपूर्ण घसरलेली आहे. त्यामुळे त्यांनी आमच्या एक दोन कार्यक्रम मारण्याचा प्रयत्न केला, मारहाण पण केली, तरी मी शांत राहिलो. मी सांगितलं आपल्या कार्यक्रमाला कुठेही गालबोट लावू देऊ नका, आपण भांडण करू नका. परंतु ह्याचा अर्थ असा नाही की माझ्याकरता मी गप बसवलं, मी भेलो असं नाही. मी जशाच तसं उत्तर द्यायला कोणाला तयार आहे कोण नाही. यापुढे जर माझ्या नादात कोण लागतात तर याद राहून ठेवा सर्वांना म्हणून. मी गप आहे तो पण गप आहे, मी जर खवळलो तर मी फार खराब आहे मी पण. तर या मतदारसंघाची निवडणूक ही आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार आहोत. अशा पद्धतीनं अं, कालचं रा- जे भांडण वगैरे झालेलं आहे, हे कालचं भांडण माझ्या मुलांनी हे भांडण केलेलं नाही, माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी हे भांडण केलेलं नाही. माझे कार्यकर्ते निवडणूक झाल्यानंतर जेवायला त्या हॉटेल गेले होते, सारंग हॉटेल जे- जेवायला गेले होते. त्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या मुलांनी गोळीबार केला, कोणाच्या तोंडात गोळी मार घालायचा प्रयत्न केला, कोणाच्या पा- पायाला गोळी लागली, कुठं हवेत गोळीबार झाला किंवा खाली गोळ्या घातल्या. हे माझ्या मुलांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी कुठेही केलेलं नाही. हे कुणी केलं हे पोलिसांनी बघावं. कारण विरोधक विरोधक आज काय करतायत की पोलिसांना सांगतायत की देवानंद रोचकरीला अटक करा, देवानंद रोचकरीच्या सहआरोपी करा. हे राणा पाटील याच्या सांगण्यावरून करत आहेत. राणा पाटील यांच्या सांगण्यावरून S P, D Y S P, P S I, A P I, P I हे सगळे विचार करत आहेत की उद्याची निवडणूक ही मी जिंकणार आहे, म्हणून राणा पाटील सांगण्यावरून देवानंद रोचकरींना हद्दपार करा. आणि करू शकत नाही मी हद्दपार करायचं, मला मा- मला माहित आहे कसं करता येतं आणि कसं नाही करता येतं, तुम्ही आम्हाला शिकवू नका. परंतु आपण नीट सावध राहावा. मी राजकारणामध्ये असा पेटून उठलेला होतो प- आहे पहिल्यापासून. मला जर डवचण्याचा कुणीही प्रयत्न केला, कुणी असू द्या, मग तो आमदार असू द्या ना कोणी असू द्या, मला डवचण्याचा प्रयत्न केला तर मी कधीच कुणा सोडणार नाही, लक्षात ठेवा. माझी माझी पद्धत आहे, मी कोणा नादाला लागत नाही, माझ्या नादाला तर मी सोडत नाही पुढे, लक्षात ठेवा. ही पहिली वेळ आहे, दुसरी वेळ, तिसरी वेळ उद्या चौथी वेळ मी काय सांगून देतो बरोबर. आज आज माझ्या अतुल सलगर हा नावाचा गडी आहे, त्या गड्याला सुद्धा मुकुंद सलगर, मुकुंद डोंगरे यांनी त्यांनी दम दिला, त्यांनी शिव्या दिल्या, माझ्यासोबत का फिरतो असं त्याने म्हणा- म्हणाला. परंतु तुम्ही मुकुंद दादा माझ्याशी तुम्ही मोठे आहात, तुम्ही यापुढे असे वाक्य उद्गारू नका, जर उद्गारता तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावं लागतील, तुम्ही लक्षात ठेवा. या पद्धतीनं जे राजकारण झालंय आम्ही सा- शांततेत राजकारण के- केलेलं आहे आणि ही मतदारसंघाची निवडणूक आम्ही अगदी पहिल्या पहिल्या आम्ही ही निवडणूक शांततेत आम्ही पार पाडलेली आहे. आम्हाला कोणा गोंधळ करायचा नाही, भांडण करायचं नाही, काही नाही. पण जर आ- आला अंगावर तर त्याला सोडणार पण नाही त्याला मी जशाच तसे उत्तर, मी लय खंबीर आहे की लोक तसं बोलतेत, आम्ही जसं तसं उत्तर देऊ, तसं माझं नाही, मी ठोशा डबल ठोसा देण्यात दर्जा माझी हिंमत आहे, ही लक्षात ठेवा. म्हणून म्हणून माझ्या दादा कोणी लागू नये. आपण सर्व माझ्या जनतेने, माझ्या सर्व सर्व न- मतदारांनी शांत राहून हे इलेक्शन जिंकलं, त्याबद्दल म- हे इलेक्शन जिंकलं जातात. हे हे इलेक्शनामध्ये माझ्या सर्व कार्य शांत राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द पूर्ण करतो.
सत्तावीस, राखेल बासमरी आठशे शेहेचाळीस, धनेगाव दोनशे अडुसष्ट, तीर्थ खुर्द सहा आठशे चौसष्ट, तीर्थ बुद्रुक नऊशे अकरा, इजरवाडी नऊशे एकोणऐंशी, असं
एकूण एकूण किती झाला टोटल?
पोस्टल पंधरा आहे.
चौदा हजार पाचशे शेहेचाळीस मतं झाले.
एकूण एकूण हां, त्यापैकी आपल्या अपेक्षित जवळजवळ आठ हजार अपेक्षित.
एकशे सात हजार पाचशे दहा मतं आपल्याला अपेक्षित आहे.
हां,
ही आरडीची मतं झाली सात हजार पाचशे दहा,
आणि इकडे सात हजार दहा, सात हजार पाचशे वर.
कडले सात हजार पाचशे दहा, चौदा हजार पाचशे शेहेचाळीस मतदान झालेलं आहे.
हां, एकूण झालं, एकूण झालं बस. हां,
तरी
यापैकी आपल्या अपेक्षित किती होईल अपेक्षित आपल्याला
आपल्याला सात हजाराच्या पुढून मतदान होईल.
अपेक्षित?
एकट्याला निम्म मतदान होईल असं.
हां, चला, काय काम कोणाच्या अजून? बोला. अरे बोला अमोल.
काय नाही काम, काय नाही. आता उद्या गुलालाच आहे आपला काय.
हां हां,
मामानं सांगितलं उद्या तयारीतच राहायचं काय.
उद्या निवडून यायचं आपल्या दोन्ही सीटं.
मग काय दिवशी गुलाल घेऊन येणार का?
दोन्ही बी सीटं उद्या निवडून आणायची.
कोण येणार?
होय मामा,
पहिल्यांदा गुलाल होईल आपला.
हा
जेसीबी आणायची का काय आणायचं आता गुलाला?
हा, आणू काय आणलं?
आणू की आणू का
पोस्टल किती?
दहा पंधरा लय नाही. पोस्टल किती आहे? पोस्टल किती?
पोस्टल पंधरा पोस्टल पंधरा दहा पंधरा होते ना.
पोस्टल दहा पंधरा.
पंधरा चौदा हजार पाचशे सत्तर वगैरे मतदान होईल.
नऊशे एकोणऐंशी असं झालंय.
सरासरी सहा हजार हजार मतदान मिळतात.
एक पंधरा हजार होईल.
झाली का?